Hi, I am Shweta Maske, owner of saajshrungar. मी काल परवा दिवशी एक स्टोरी टाकली होती की घरबसल्या तुम्हाला ज्वेलरी मेकिंगचा ऑर्डर्स पाहिजे. तर त्याच्यामध्ये काय असणार आहे, तुम्हाला मी दोन प्रकारे तुम्हाला ऑफर दिलं होतं. तुम्हाला एक ऑपॉर्च्युनिटी होती की तुम्हाला ज्वेलरी, आम्ही ज्वेलरीचं मटेरियल जे आहे ते तुम्हाला तुमच्या ॲड्रेसवरती कुरिअर करणार. त्यानंतरनं तुम्हाला त्यापासून ज्वेलरी बनवायची आहे. ज्वेलरी बनवल्यानंतरनं तुम्हाला आमच्या ॲड्रेसवरती कुरिअर करायचं आहे. ओके, हा एक ऑप्शन होता. फर्स्ट ऑपॉर्च्युनिटी असं एक होती. जर सेकंड काय होती, सेकंडमध्ये असं होतं की ज्यांना कोणाला पॉसिबल होत नाही, वेळ वाचवायचा आहे त्या पिरियड्समध्ये, तर तुमच्याकडे जी ज्वेलरी मेकिंगचं मटेरियल आहे, जसं की आता एक्झाम्पल मी तुम्हाला सांगते, जे आपले स्टुडंट आहेत त्यांना वेंडरचं कॉन्टॅक्ट वगैरे आपण दिलेलं असतं, तिथून मटेरियल तुम्ही घेऊ शकता. किंवा MDS stocks म्हणून आपलं पेज आहे इंस्टाग्रामला, तिथं तुम्हाला सर्व ज्वेलरी मेकिंगचं रॉ मटेरियल अवेलेबल होईल. ओके, दोन्हीही तुम्ही दोन्ही ऑपॉर्च्युनिटी तुम्हाला दिलेले आहेत, दोन्ही प्रकारे तुम्ही त्या बिझनेसमध्ये इन्व्हॉल्व होऊ शकता. पण त्यानंतर ना आम्ही विचार केला की जेव्हा तुम्हाला मटेरियल आम्ही प्रोव्हाइड करतो तोपर्यंत काही ठिकाणी कसं असतं, पार्सल जाण्यासाठी वेळ लागतो. इवन पार्सल जाईपर्यंत तुम्हाला ऑर्डर डिस्पॅच करावे लागतात, तर असा प्रॉब्लेम होतो. त्यामध्ये आम्ही एक प्लॅन केलेला आहे की तुम्हाला आपल्यासोबत एक टीम वर्क करायची ही संधी आहे, जेणेकरून तुमचे प्रोडक्ट घेऊन आम्ही काय सेलला ठेवणार असं नाही आहे. त्याचा आम्ही नवीन प्लॅन करतोय. बरेच जण क्लासेस करतात हे आशेवरती की उद्या जाऊन आम्हाला ऑर्डर्स मिळतील, परंतु कंटिन्यू जे कन्सिस्टन्सी म्हणतो की रोज आपण त्या व्यवसायामध्ये असावेत, बऱ्याच जणाला पॉसिबल होत नाही. कोणाचं लहान बेबीज राहतं, कोणावरती रिस्पॉन्सिबिलिटी असतात, कोणाचे दुसरे काही जॉब्स वगैरे राहतात, त्यामुळे बऱ्याच जणाला पॉसिबल झालेलं नसतं. क्लास करून सुद्धा त्यांची ती आर्ट असतं, जी कला असते ती तशीच असलेली असते. त्यांच्या कलेला एक वाव मिळावा मिळावा म्हणून आपण हे प्लॅटफॉर्म घेऊन आलेले आहोत. प्रत्येक त्या स्त्रियांसाठी आहे, प्रत्येक त्या बिझनेस वुमेन ज्या घर बसले हाऊसवाईफ होऊन सुद्धा आपल्या स्वप्नांना काहीतरी स्वप्न सत्यात उतरण्याचा प्रयत्न करतात, त्यांच्यासाठी आपण घेऊन आलेलो आहोत. हा जो तुम्हाला प्लॅटफॉर्म आम्ही उपलब्ध करून देत आहोत, हा काही फेक नाही आहे. अगदी तुम्हाला माझं पेजसुद्धा इंस्टाग्रामला दिसेल, saajshrungar म्हणून पेज आहे, तुम्ही तिथे चेकसुद्धा करू शकता. सर्व तुम्हाला डिटेल्स इन्फॉर्मेशनसुद्धा दिसतात. आणि याच्यामध्ये तुम्हाला बरेच काही थोडंसं नेक्स्ट स्टेप जे आहे तो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. पण याच्यामध्ये सिलेक्शन कोणाचं केलं जाईल, हजारो बनवणारे आहेत ज्वेलरी मेकिंगमध्ये, हजारो जणांनी क्लास केलेले, पण आम्ही हजारो जणांना सिलेक्ट नाही करू शकत. एक टीम वर्कसाठी आम्ही सर्वांना ही प्लॅटफॉर्म फॅसिलिटी अवेलेबल करून देत आहोत. यामध्ये महत्त्वाचं काय आहे, तुमच्या ज्या ज्वेलरी मेकिंगसाठी जी फिनिशिंग हवी हवी आहे ती तुमच्याकडे आहे का नाही ती तुम्ही पुन्हा एकदा चेक करा, मग तुम्ही DM करा. तुम्हाला मला व्हॉट्सअपवरती DM करायची काही आवश्यकता नाही. तुम्ही डायरेक्ट आपल्या स्टोरीला पाहू शकता. saajshrungar जे आपलं इन्स्टाचं पेज आहे त्यामध्ये तुम्हाला चेक करायचं आहे की नवीन अपडेट ह्या रिलेटेड, ह्या बिझनेस रिलेटेड काही आम्ही टाकतोय का स्टोरीला. तुम्हाला आमच्या इंस्टाग्राम चॅनलला कनेक्टेड राहायचं आहे. नवीन अपडेट्स आम्ही तुम्हाला देत राहणार आहोत. ओके, प्लस याच्यामध्ये कसं असणार आहे, तुमच्याकडून जे आम्ही प्रोडक्ट घेणार आहोत तुम्हाला ऑलरेडी बनवावं लागेल. टाइम पिरियड पण तुम्हाला दिला जाणार आहे. जसं की आता 1000 पीस, 500 पीसेस तुम्हाला रेडी करायचे. ऑफकोर्स तुम्हाला खूप बारकाईने इकडे लक्ष द्यावं लागेल, खूप काम पण करावं लागेल. इवन हजार हजार पीस म्हणताना तुम्हाला कदाचित टीमसुद्धा ठेवावी लागेल तुमची. तर ह्या सर्व गोष्टीसाठी जर तुम्ही रेडी असाल तर आम्हाला DM करा आणि तुमचा एक सेपरेट ग्रुप केला आहे आम्ही, त्याच्यामध्ये तुम्हाला लवकरच ॲड केलं जाईल. अजून आम्ही बेस्ट जे आर्टिस्ट आहेत, ज्वेलरी आर्टिस्ट, त्यांच्या शोधात आहोत. जर तुमच्यापैकी आणखीन कोण जर असेल ज्वेलरी आर्टिस्ट आहे, फिनिशिंग सुंदर आहे, आमच्यासोबत टीमवर्क तुम्हाला करायचं आहे तर लवकर तुम्ही जा. तुमचं नेम जर रजिस्ट्रेशन केलं नसेल तर रजिस्ट्रेशन करा. रजिस्ट्रेशनची प्रोसेस रिलेटेड, इवन तुमचं सिलेक्शन कसं केलं जातं त्या रिलेटेड आणि तुम्हाला ऑर्डर्स कसं बनवून द्यायचं आहे ते या सर्वांचं डिटेल्स तुम्हाला आम्ही देणार आहोत. हा व्हिडिओ स्पेशली याच्यासाठी बनवलेला आहे. बऱ्याच जणांना डाऊट्स होते की हे फक्त आमच्या स्टुडंटसाठी ऑपॉर्च्युनिटी आहे तर का स्टुडंटसाठी नाही. जे कोणी ज्वेलरी आर्टिस्ट आहेत, इवन त्यांनी कोणतेही कुठेही क्लास करू दे, नन ऑफ my business. तुम्हाला फक्त आमच्या टीमसोबत काम करायचं आहे. अगदी फिनिशिंगमध्ये तुम्हाला काम करायचं आहे आणि जे पण तुम्ही जे ज्वेलरी मेकिंगचं मटेरियल यूज करणार असाल ते अगदी A1 क्वालिटीचा असेल याची तुम्ही खात्री करून घ्या. क्वालिटीचं मटेरियल तुम्हाला यूज करायचं आहे मस्त आणि त्यासोबतच तुम्हाला आमच्या ॲड्रेसवरती कुरिअर करायचं आहे. ओके, आणखीन जर कोणी इंटरेस्टेड असेल तर आपलं इंस्टाग्राम चॅनल आहे saajshrungarचं, त्याला जाऊन DM करा. I hope की बऱ्याच जणांना जे फेक वाटत होतं त्यांचे डाऊट्स थोडेफार क्लिअर झाले असतील. मेन तुम्हाला काय करायचं आहे याच्यामध्ये त्या रिलेटेड आम्ही नवीन एक व्हिडिओ घेऊन येतोय लवकरच.